ऐकूया कार्यक्रम अमृत कलश.
नमस्कार श्रोते हो, अमृत कलश कार्यक्रमात मी हर्षदा प्रभू आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, साठी नंतरच्या जीवनाचं आर्थिक नियोजन कशा प्रकारे करता येईल आणि त्या अनुषंगाने कुठच्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात हे आज आपण अमृत कलश कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत गुंतवणूक सल्लागार Chitra Raut. श्रोते हो, त्या गेली बावीस वर्षाहून अधिक काळ वित्त नियोजन क्षेत्रात कार्यरत आहेत आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिकांचं सेवानिवृत्तीचं नियोजन करण्यात त्या मदत करतात. तर चित्राताई, आकाशवाणीच्या स्टुडिओत आपलं अगदी मनापासून स्वागत.
धन्यवाद.
चित्राताई, आता सुरुवातीला ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरक्षित गुंतवणुकीचे कोणते पर्याय उपलब्ध आहेत किंवा सुरक्षित गुंतवणूक म्हणजे नेमकं कशा प्रकारे करण्यात येते, काय आहे?
नमस्कार. जेव्हा ज्येष्ठ नागरिक आपण बनतो आणि एखादा फंड येतो आणि आपल्याला जेव्हा गरजेच्या वस्तू घेण्यासाठी आयुष्यभरासाठी कुणावरही डिपेंडंट राहण्याची गरज येत नाही, तेव्हा स्वावलंबनासाठी ही गुंतवणूक आपण करायची असते आणि ही गुंतवणूक नेहमीच सुरक्षित गुंतवणूक असायला हवी.
बरं. बरोबर. हं.
जनरली हे जे फंड येतो आपला ग्रॅज्युएटी फंड वगैरे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर येतो आणि त्यावेळेला माणसाकडे पैसे असल्यामुळे त्या पैशाला वाटा फुटतात, पण योग्य वेळी त्याला जर आपण लॉक्ड करून ठेवलं तर अजिबात त्या गोष्टी होत नाही आणि व्यवस्थित सुरक्षितपणे गुंतवणूक आपण करू शकतो.
बरं. हं. बरं.
जेव्हा आपण बँक्समध्ये एफ डीज करतो तेव्हा जी I C G C म्हणून एक इन्शुरन्स असतो, पण तो फक्त पाच लाखांपर्यंत असतो. एकाच बँकच्या अनेक ब्रांच असतील तरी पण त्या एका बँकेला फक्त पाच लाखापर्यंतचा इन्शुरन्स असतो. म्हणजे एखादी बँक काही त्या बाबतीत तिचं हे झालं की कॅन्सल झालं तिचं लायसन्स, तर फक्त पाच लाख रुपये तुमचे सेव्ह होतात आणि नंतर पुढे तुम्ही कितीही पैसे त्याच्यामध्ये कितीही लाख रुपये गुंतवलेले असतील तर ते परत मिळण्याची गॅरंटी नसतेच.
बरं.
पण पोस्ट किंवा एल I C of इंडियामध्ये सरकारची सॉव्हेरियन गॅरंटी असते.
हं. बरं.
त्यामुळे उद्या तुमचा फंड एक करोड किंवा कितीही करोड आला तरी तो जो फंड आहे त्या फंडला पूर्णपणे सरकारची सॉव्हेरियन गॅरंटी असल्यामुळे तो फंड आहे तो तुमचा कॅपिटल प्रोटेक्शन असते, म्हणजेच ती सुरक्षित गुंतवणूक झाली.
बरं. म्हणजे पोस्टाची आणि ज्या वित्तीय संस्था आहेत, ज्या सरकारच्या अधिपत्याखाली आहेत, त्यांचा विचार ज्येष्ठ नागरिक प्रामुख्याने करू शकतात.
येस.
त्याचबरोबर काही चांगल्या पोस्टाच्या योजना तुम्ही आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सांगू शकता का, की त्यामध्ये गुंतवणूक करून म्हणजे मुद्दल सुरक्षित राहील आणि व्याजाचा सुद्धा त्यांना लाभ मिळू शकेल?
हो, पोस्टामध्ये सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आहे, त्याच्यावर तुम्ही घेऊ शकता व्याज आणि ते व्यवस्थित सुरक्षित आहे.
बरं.
तुम्ही तुमच्या पत्नीला पण त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता, दोघंही घेऊ शकतात. आणि एल I C of इंडियामध्ये सुद्धा अशा प्रकारची गुंतवणूक आहे. इमिजिएट ॲन्युइटी आणि डिफरमेंट पिरियड म्हणजे काही वर्ष थांबून आपण ते पैसे घेऊ शकतो.
बरं.
इमिजिएट ॲन्युइटी म्हणजे तुम्हाला जर लगेच पुढच्या वर्षी किंवा तीन महिन्यांनी, सहा महिन्यांनी जर असतील, तुम्हाला गरज असेल पेन्शनची, तर तुम्ही लगेच सुरू करू शकता. पण डिफरमेंट म्हणजे एक वर्ष ते पाच वर्ष तुम्हाला थांबायचं आहे. आत्ता जर सपोज तुम्हाला पैशांची गरज नाही वाटत, पण काही वर्षानंतर तुम्हाला जो फ्युचर रेट आहे तो लॉक करून ठेवायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही एक ते पाच वर्ष थांबू शकता.
हं. हं. बरं.
त्या त्याप्रमाणे तो इंटरेस्ट जो आहे तो ठरवलेला असतो आणि तो आजच आपण लॉक करू शकतो.
हं.
कारण इंटरेस्ट रेट जे आहे ते आता तुम्ही पाहताच की बँकांचे इंटरेस्ट रेट, रेपो रेट खाली जातात आणि त्यावरच बँकांचे हे जे रेपो रेट खाली जातात त्यावरच इंटरेस्ट रेट अवलंबून असतो. आणि जसं इतर बँकांचे किंवा इतर वित्तीय संस्थेंचे जसे रेपो रेट प्रमाणे इंटरेस्ट रेट डाऊन होतात तसं डाऊन होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आपण जे फ्युचरचे इंटरेस्ट आहे ते आत्ताच लॉक करून ठेवायला हवेत.
हो. बरं.
तर अशा प्रकारे तुम्ही जनरली एफ डी करताना लिक्विड एफ डी आणि लॉक्ड एफ डी असते.
हं.
लिक्विडमध्ये आपल्याला हातामध्ये पर्याय असतो, दिसतोय की आपण कधीही फंड काढू शकतो. या लॉक्ड एफ डी मध्ये आपण फक्त इंटरेस्ट घेऊन वापरू शकतो आयुष्यभरासाठी आणि आपल्यानंतर जो पैसा आहे तो नॉमिनीला ट्रान्सफर होतो.
हं. हं. बरं.
त्यामुळे आपण आहात तोपर्यंत ते लॉक राहतात पैसे आणि नंतर मग नॉमिनीला, म्हणजे त्याचा दुरुपयोग कधीही आयुष्यभर तरी आपल्या निदान होणार नाही याची गॅरंटी.
बरं. आता हे तुम्ही सुरक्षित गुंतवणुकीविषयी जेव्हा सांगता तेव्हा विविध पर्याय ज्येष्ठ नागरिकांसमोर उपलब्ध असतात, तर त्यामधला पर्याय स्वीकारताना कुठच्या गोष्टी लक्षात घेणं महत्वाचं ठरतं, म्हणजे काय काय त्यामध्ये असलं पाहिजे, अंतर्भूत गोष्टी असल्या पाहिजे?
हं. बरोबर. हं. अच्छा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षितता आणि आधी बघून घ्यायचंय की कुठल्या ह्याला किती इंटरेस्ट आहे, रेट आहे, त्याप्रमाणे आपल्या गुंतवणुकीवर कोणता इंटरेस्ट रेट सूट होईल.
बरोबर. हं.
आणि जास्तीत जास्त असं बघायचंय की तो जो इंटरेस्ट रेट आहे ते एक, दोन, तीन वर्षासाठी नाही तर पूर्णपणे आयुष्यभरासाठी असेल.
हं. हं. बरोबर.
कारण जनरली कसं आहे, वित्तीय संस्था एक, दोन, पाच, दहा वर्षांसाठी देतात, पण आपण असू तोपर्यंत इंटरेस्ट रेट कोणीही तेही गॅरंटेड देत नाही.
हं.
सो ते बघून घ्यायचं आहे की हा आयुष्यभरासाठी रेट गॅरंटेड आहे का.
हं.
आणि ऑफकोर्स कॅपिटल प्रोटेक्शन, आपली गुंतवणूक केलेली अमाऊंट जी आहे त्याला कुठेही धोका नाही, हे आपण पहिल्यांदा बघून घ्यायचं.
हो. हं. म्हणजे मुद्दल सुरक्षितता महत्वाची. हं.
येस, हो.
बरं.
सर्वात महत्वाचं म्हणजे आपली जी प्रिन्सिपल अमाऊंट, आपण जे गुंतवलेली अमाऊंट आहे ती सुरक्षित राहणं.
हं. चित्राताई, या आर्थिक नियोजनाच्या क्षेत्रात बावीस वर्षाहून अधिक काळ तुम्ही काम केलंय, तर एक विचारावं असं वाटतं की साधारणपणे अमृत कलश हा आपला ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष कार्यक्रम आहे, तर ज्येष्ठ नागरिक भावनेच्या भरात किंवा साधारणपणे कुठच्या चुका आर्थिक नियोजनाच्या बाबतीत केल्या जातात?
हं. हो, हो. हं. हं. जनरली ह्या प्रकारचे फंड आले की सगळ्या बाजूनी जेव्हा माणसाकडे पैसे येतात तेव्हा कुणाला ना कुणाला तरी आपल्या फॅमिलीमध्ये मुलांना, मुलींना किंवा पुतण्याला, पुतणीला, भाच्याला, भाचीला माहीत असतं की हे आजच रिटायर होणार आहेत, तर त्याप्रमाणे त्यांच्या गरजा ज्या आहेत त्या त्या प्रतिनिधित्व देऊन त्या तुमच्याकडे येतात आणि पैशांची मागणी करू शकतात.
हं. <laughs> बरं. हं. हं.
पण त्यावेळेला तुम्ही कुठल्याही इमोशनली ब्लॅकमेल न होता आपला पैसा आधी लॉक्ड करणं गरजेचं आहे.
बरं. क्या बात है!
हां, कारण जेव्हा अशा प्रकारच्या गरजा घेऊन तुमच्याकडे एक माणूस येतो, जर तुम्ही एका मुलाची गरज भागवली तर परत दुसरा मुलगा येणार, मुलगी येणार, पुतण्या येणार, पुतणी येणार, सगळ्यांना तुम्ही देत बसणार का?
बरं. हं. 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 हं.
तर त्यावेळेला थोडंसं कणखर होऊन आपण थोडंसं इमोशनल न होता आपण सर्वात पहिल्यांदा लॉक्ड एफ डी करायला हवी.
बरं. हं. बरं.
मग तुम्ही त्यांना सांगू शकता की आत्ता माझ्याकडे काही नाहीये, सगळे पैसे मी गुंतवलेले आहेत माझ्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी, की मी आयुष्यभर स्वावलंबी राहण्यासाठी.
बरं. हो. हं.
जे काही तुमचे गोष्टी आहेत, तुमच्या ज्या गरजा आहेत त्या तुम्ही तरुण आहात, तुम्ही तुमच्या भागवू शकता, पण आज मी काम करू शकत नाही, तर ज्या पुढच्या माझ्या गरजा आहेत, समजा मेडिकल एक्सपेन्सेस आहेत माझी छोटी मोठी, त्याचबरोबर नेहमीच्या माझ्या गरजा आहेत, मला कुठे टूर्सला जायचं आहे, तर त्या गरजांच्यासाठी मी हे इंटरेस्ट रेट वापरणार आहे आणि जो पैसा येणार आहे तो सगळा मी त्याच्यासाठी वापरणार आहे.
हं.
ज्या गोष्टी मी आयुष्यभर केलेल्या नाहीत त्या मी आता त्या पैशांनी करणार आहे.
वाह! म्हणजे आर्थिक स्वावलंबन स्वतःचं जपणं याला सगळ्यात प्राधान्य देणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे निश्चित.
अ, चित्राताई, आता तुम्ही जेव्हा मेडिकल एक्सपेन्सेस म्हणाला तुम्ही, तर यासाठी आरोग्य विम्याचं महत्त्व तुम्ही कशा प्रकारे सांगाल?
हं. हो. हां, जनरली काय होतं की जेव्हा माणूस कंपनीत असतो, एखादी जॉब करत असतो, तेव्हा त्याला असतं.
हो.
पण काही लोकांना निवृत्तीनंतरही असतात. पण निवृत्तीनंतर ते लोक असं सांगतात की इथे हॉस्पिटल आहे तिथे, पण ज्या वेळेला खरी गरज असते त्यावेळेला जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची गरज असते.
बरं.
त्यामुळे जरी कंपनीचा आपला मेडिक्लेम अगदी आयुष्यभराचा असला तरी पण एक छोटासा मेडिक्लेम कंटिन्युअसली आपल्या बरोबर असणं गरजेचं आहे.
बरं.
कारण त्या हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत इमर्जन्सी केसमध्ये जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं खूप गरजेचं असतं.
हं. हं.
त्यामुळे ह्या गोष्टी गरजेचं आहे. प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्य विमा काढायलाच हवा.
बरं.
आता मुलांच्या कंपन्यातही पण आरोग्य विमा निघतात, पण जेव्हा जर मुलगा आपल्या आईवडिलांसाठी घेत असेल हा आरोग्य विमा, तर अर्थातच मुलाचे पण सगळे खर्च जे काय आहे ते हेल्थ इन्शुरन्स कंपन्या देत असतं.
हं.
पण आरोग्य विमाचा जो काही सेक्शन एटी डी मध्ये त्यांना पन्नास हजारापर्यंत इन्कम टॅक्सचा benefit under section eighty D मिळतो.
साठ वर्षावरील पालक.
बरं.
त्यामुळे मुलांनी ह्या गोष्टीचा विचार करायची गरज नाही की पप्पांसाठी, आईसाठी आपण प्रीमियम भरतो, पण त्याच्यातून एकतर एक सिक्युरिटी मिळते, सुरक्षितता. कधीही हॉस्पिटलायझेशनला झालं, ॲडमिट झालं हॉस्पिटलला, तर काही जो खर्च आहे तो लगेचच्या लगेच मुलांवर ताण येत नाही त्या गोष्टीचा.
हो. हं. बरं.
मेडिकल कंपनीज त्या सगळ्या करत असतात आणि अर्थातच एटी डी बेनिफिट पण त्यांना मिळतो.
हं. बरं.
त्यामुळे आरोग्य विम्याचा पर्याय प्रत्येकाने घ्या. मला काही होणार नाही किंवा माझं काय होतंय अशा विचारात न राहता आरोग्य विमाचा जर प्रीमियम भरला तर स्वतः मुलगा आणि आई बाबा टेन्शन फ्री राहू शकतात.
हं. अगदी बरोबर. चित्राताई, आता हे आरोग्य विम्याचं महत्त्व तुम्ही सांगितलं, पण आरोग्य विमा घेताना काय काळजी घ्यावी की काय गोष्टी त्यामध्ये अंतर्भूत असल्या पाहिजे ह्याकडे लक्ष देणं गरजेचं वाटतं?
हं, हं. हं. जेव्हा जेव्हा आपण आरोग्य विमा घेतो तेव्हा आता तुम्हाला माहिती आहे ज्येष्ठांना जास्तीत जास्त गुडघेदुखीचा येतो प्रॉब्लेम किंवा डोळ्यांचा किंवा आता हार्ट्स, तिथे आता मॉडर्न थेरपीज आलेल्या आहेत.
हो. हं. बरं. हो. हं. हो.
तर त्यामुळे त्रासही कमी होतो व्यक्तीला आणि लवकरात लवकर डिस्चार्ज मिळू शकतो. कारण रोबोटिक सर्जरी असते. रोबोटिक सर्जरीमुळे जी त्याची ऑपरेशनची पद्धत आहे ती एकदम सुलभ झालेली आहे आणि नंतर त्रास पण कमी होतो त्या माणसाला, त्यामुळे लवकर डिस्चार्ज पण मिळतो.
हो. बरं. हं.
पण जेव्हा हे आरोग्य विमा तुम्ही घेता तेव्हा त्याच्यामध्ये मॉडर्न थेरपीज इन्क्लूड केलेल्या आहेत की नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे.
हं. बरं. बरं, बरं.
हां, कारण ह्या जर असतील इन्क्लूड तरच तुम्ही त्या घेऊ शकता.
हं, हं, हं. हं.
त्याच्यानंतर एक कोपे हा एक प्रकार आहे.
हं.
कोपे म्हणजे जेव्हा एखादा क्लेम येतो, से दहा लाखाचं बिल असेल झालेलं आपल्याला, तर काही प्लॅन्समध्ये तीस टक्के कोपे असतो, काही प्लॅन्समध्ये दहा टक्के, काही प्लॅन्समध्ये वीस टक्के कोपे असतो. तर आपण कोपे म्हणजे आपल्या खिशातून उरलेली जी पर्सेंटेज त्यांनी सांगितलेला आहे तो भरणं. आता दहा पर्सेंट कोपे म्हटल्यानंतर आपलं दहा लाखाचं बिल असेल तर एक लाख रुपये आपल्या खिशातून जातात.
बरं. हां. बरं.
तीस टक्के कोपे असेल तर तीन लाख रुपये आपल्या खिशातून जातात, सात लाख रुपये कंपनीकडून येतात. तर आपल्या पॉलिसीमध्ये बघून घ्यायचंय की नक्की कोपे किती आहे, कारण प्रीमियम आपल्याला जरी कमी वाटला तर कोपे जास्त असेल तेव्हा जेव्हा आपण क्लेम करायला जातो तेव्हा जास्त अमाऊंट आपल्या खिशातून जाऊ शकते.
हो. बरोबर. हो, हो. बरोबर. हां.
त्यामुळे आपण थोड्याफार प्रीमियमकडे न बघता त्याच्यामध्ये किती कोपे आपल्याला भरायचं आहे, कारण जनरली आपल्या ह्या ज्या मेडिकल कंपन्या आहेत ना त्या साठी नंतर कोपे घेतातच, निदान दहा टक्के तरी कोपे घेतात.
हं. हो. बरं.
हां, तर अशा प्रकारे बघून घ्यायचंय की किती तुम्ही कोपे घेणार आहे.
हं, हं. हं. म्हणजे ज्यामध्ये कमीत कमी असेल.
कमीत कमी कोपे असेल ती आपण घ्यायचं आहे प्लॅन.
बरं. हां, हां. हे आरोग्य विम्याविषयी सांगितलं.
हं.
त्याचबरोबर काही चांगल्या पेन्शन योजनांविषयी तुम्ही माहिती देऊ शकाल का?
हो, सिनियर सिटीझन सेव्हिंग स्कीम आहे पोस्टाची, त्याच्यामध्ये छान आता इंटरेस्ट चालू आहे.
बरं.
त्याच्यामध्ये साधारण पाच वर्षासाठीच, म्हणजे हे लॉंग लाईफ नाहीये, पण ज्यांना असं वाटतं की पाच वर्षांसाठी मला जरा जास्त इंटरेस्ट रेट मिळतोय, घेऊया, तर त्यांनी तिकडे जायला काय हरकत नाही.
हं. हं.
जी पोस्टाची आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाच वर्षासाठी जाऊ शकता.
बरं. हं.
एल I C of इंडियाचं जे प्लॅन आहे त्याच्यामध्ये लॉंग लाईफ तुम्हाला मिळणार आहे.
हं.
आज जो इंटरेस्ट रेट त्यांनी सांगितलेला आहे तो इंटरेस्ट रेट जो तुमच्यावर लागू होतो तो आयुष्यभरासाठी असतो.
हं.
आणि दुसरी एक एल I C of इंडियाचा प्लॅन आहे, त्याच्यामध्ये डिफरमेंट पिरियड असतो, पण जसा डिफरमेंट पिरियड वाढेल तसतसं आपलं इंटरेस्ट रेट वाढतं.
हं.
मग जर ज्याला जास्त थांबण्याची तयारी असेल, आता लगेच दोन तीन वर्षात, चार पाच वर्षात काही गरज नाहीये, आता माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, आता मी इतर पैशांनी मी चालवू शकतो माझं घर, तर त्यावेळेला ती गोष्ट घेण्याचं निश्चित करा, कारण पाच वर्षानंतरचा जो रेट जो आहे तो फिक्स रेट जो त्यांनी सांगितलेला आहे तो तुम्ही फ्युचरसाठी लॉक करू शकता.
बरं. हं. हो. हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला इन्शुरन्स पण मिळतो थोडासा वाढवून, म्हणजे जी काय आपली प्रिन्सिपल अमाऊंट जमलेली आहे तर त्या प्रिन्सिपल अमाऊंटच्या थोडे काही पर्सेंटेज वाढवून तुम्हाला ती रक्कम दिली जाते.
बरं.
तोही लाईफ लॉंग आणि लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे कुठेही त्यांना असं वाटलं की ह्या वेळेला एवढे कमी पैसे येतात, एवढे जास्त, असं नाही.
हं.
त्यांचं जे पुढचं लाईफ आहे ते अगदी सिक्युअर जाणार आहे Because of regular income.
बरं. हो. चित्राताई, आता या तुम्ही वेगवेगळ्या पोस्टाच्या असू दे, बँकेच्या असू दे किंवा भारत सरकारच्या अधिपत्याखाली ज्या संस्था येतात त्यामध्ये ज्या विविध योजना आहेत त्याविषयी सगळी माहिती दिली. तर आता एकूणच हे आता आर्थिक नियोजन करताना ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
पहिल्यांदा सर्वात महत्वाचं म्हणजे भावनिक होऊ नका, हा पहिला सल्ला असेल.
बरं.
आणि कुठेही खूप जास्त पैसा मिळतोय म्हणून विचलित होऊन तिकडे जाऊन आपला जो कष्टाचा पैसा आहे तो गुंतवू नका, कारण खूप स्कॅम्स होत आहेत आणि जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक ह्याच्यामध्ये फसतात, कारण त्यांच्याकडे पैसा असतो आणि त्यांना वाटतं की हा पैसा आपण वाढवूया.
हो. हं. बरं. हं.
पण कधी कधी जी आतापर्यंतची आलेली सगळीच्या सगळी जी फंड आहे तो फंड जाऊ शकतो.
हो.
पण जर तुम्हाला अशा प्रकारे काही लोक स्टॉक्समध्ये जातात डायरेक्टली इन्व्हेस्ट करायला, पण तुम्हाला खूपच आवड असेल आणि पॅशन असेल की मला स्टॉकमध्ये करायचंय, तर काही पर्सेंटेज अमाऊंट, आम्ही त्याला रिस्क पॅरामीटर म्हणतो, तर ह्या हाय रिस्क पॅरामीटरमध्ये काही पर्सेंटेज अमाऊंट म्हणजे से ट्वेंटी पर्सेंट थर्टी पर्सेंट जी रक्कम जरी उद्या गेली तरी तुम्हाला काहीही त्याचा त्रास पॅनिक होत नाही तुम्ही.
हो. बरं. हं. हं. बरं. हं.
तर अशा वेळेलाच, कारण ह्याच्यामध्ये काय होतं की आपण जेव्हा मानसिक त्रास घेतो तेव्हा आपल्याला शारीरिक व्याधी होऊ शकते.
हं. हो.
काही लोकांचे हृदय अगदीच कोमल असतात, त्यामुळे अशा प्रकारचं जर स्टॉकमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट केली आणि उद्या स्टॉक मार्केट पडलं तर ह्या एजच्या ह्या ज्येष्ठ नागरिकांना काय होतं की त्यांना पॅनिक अटॅक येऊ शकतात, त्याच्यामुळे शारीरिक व्याधींना आमंत्रण आपण देऊ शकतो.
<laughs> हं. हं. बरं.
तर खूप काळजी घ्यायची आहे की सेव्हिंग करताना आत्ता ज्येष्ठ नागरिकांना जास्तीत जास्त पैसा जेवढा होईल तेवढा सेफ पॅरामीटर्समध्येच इन्व्हेस्ट करायला हवा.
हं. हं. बरं.
या दोन गोष्टी मी सांगेन.
हं.
एक, भावनिक होऊ नका आणि जास्तीत जास्त सेफ पॅरामीटर्समध्ये गुंतवणूक करा.
हो. बर. ह्या गोष्टी लक्षात घेतल्या आणि व्यवस्थित तुम्ही म्हणता तसं विचारपूर्वक जर आपलं निवृत्तीनंतरचं आर्थिक नियोजन केलं तर पूर्णपणे आर्थिक स्वावलंबन जे आहे ते अगदी शेवटपर्यंत ज्येष्ठ नागरिक मित्रांना आपल्या मिळू शकेल.
करेक्ट. मिळू शकेल. हो.
आणि त्या दृष्टीने तुम्ही अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं, तर नक्कीच आमचे ज्येष्ठ नागरिक त्याबद्दल सतर्क.
सतर्क राहतील आणि हृदयापासून न विचार करता विचार करून इन्व्हेस्टमेंट करतील.
<laughs> बरं. हो. बरं, ते खूप महत्वाचं आहे.
हं. हं.
तर चित्राताई, अतिशय छान तुम्ही मार्गदर्शन, ज्या विविध योजना आहेत त्यांचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या सर्व श्रोत्यांतर्फे तुमचे अगदी मनापासून आभार.
हं. धन्यवाद.
बरं तर श्रोते हो, याबरोबरच आजचा आपला अमृत कलशचा हा कार्यक्रम आम्ही इथेच संपवतोय. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते गणेश मसलेकर. आता हर्षदा प्रभूला निरोप द्या. नमस्कार. ही आकाशवाणी मुंबई केंद्राची निर्मिती होती.